नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ना अंड्याची बॉईल अंड्याची जी भाजी असेल ती बनवतो आहे, ती पण फक्त कांदा टोमॅटोमधली साधी सिम्पल रेसिपी आहे. ॲक्च्युली मी दोन अंडी बॉईल करून घेतली होती, त्याची आपण भाजी बनवायला घेतलेली आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा आणि टोमॅटो. एक छोट्या साईजचा कांदा आणि छोट्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. मोठ्या साईजचा असेल तर तुम्ही अर्धा वगैरे घेऊ शकता. मी दोन अंड्याच्या हिशोबाने घेतलेला आहे आणि त्याच्यानुसार आपण इथे घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. थोडंसं कांदा टोमॅटोचं प्रमाण ना जरा जास्त पाहिजे, जशी आपण सुकी मच्छी करतो ना त्याप्रमाणे. आणि तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. लो टू मीडियम फ्लेमवर आपण परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं सॉफ्ट झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कसं पटकन शिजून येतो. इथे तर तुम्ही पाहू शकताय की मस्त असं कांदा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपण परतवायची गरज नाही. आणि साधी सिंपल जेव्हा घाईच्या वेळी जेव्हा बनवायचं असतं ना त्याच्या वेळी असं बनवू शकता. मुलांना नाश्त्याला वगैरे देऊ शकता किंवा आपल्याला स्वतःलाही खायचं असेल तर आपण नाश्त्याला अशी रेसिपी बनवून खाऊ शकता. जास्त मेहनत न घेता कमीत कमी साहित्यामध्ये घरच्याच मोजक्या जे साहित्य असतं त्याच्यामध्येच आपण बनवू शकतो, पण खायला खरंच खूप टेस्टी लागते अशा पद्धतीचं जर बनवलात तर तुम्ही. आणि त्याच्यानंतर ते बघा इथे मस्त कांदा टोमॅटो छान फ्राय झालेला आहे. त्याच्यानंतर बेसिक मसाले टाकायचे आहेत. हळद टाकलेली आहे, आपण इथे थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे स्पाइससाठी. जर तुम्हाला पाहिजे असेल स्पाइससाठी तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. फक्त लाल तिखट जर आपलं स्पायसी असेल तर त्याच्यावरसुद्धा बनवू शकता. मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा चिकनचा मसाला टाकलेला आहे, थोडासा धनाजिरा पावडर टाकलेली आहे, मिक्स केलेली होती ती. आणि हे बेसिक मसाले टाकलेले आहेत. चिकनचा मसालाही अशा यासाठी टाकलेला आहे जेणेकरून माझ्याकडे होता म्हणून, नाही टाकलात अवॉइड केलात तरीही चालेल, काही एवढं टेस्टचा फरक नाही पडत. आता हे छान मसाले आपण ना कांदा टोमॅटोमध्ये मस्त असे फ्राय करायचे आहे, तेही एक ते दोन मिनटं मस्त फ्राय करायचे, पण एकदम लो फ्लेवर. आणि काय झालं, सगळे इथे मसाले फ्राय केले, त्याच्यानंतर मी अंडी सोलायला घेतली, त्याच्यामध्ये एक अंडं निघालं खराब आणि झालं इथे <laughs> त्याच्यानंतर फक्त मग आता एका अंड्याचंच जे होतं तेच टाकलेलं आहे तुकडे करून, थोडेसे हातानेच बॉईल म्हणजे आपण बॉईल अंड्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. गायरी जी असते ना आतलं येल्लो बल, तो आपण तसाच ठेवलेला होता अख्खा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर याचे दोन भाग केलेले आहेत आणि आता हे छान असं परतवून घेतलेले आहेत. दोन अंड्याच्या हिशोबाने मी कांदा टोमॅटो घेतलेला होता, पण मी आता इथे एक अंडा अचानक खराब निघाल्यामुळे आता मी फक्त एका अंड्याचंच करते, त्याच्यामुळे त्या हिशोबानेच आपण कांदा टोमॅटो घ्यायचा आहे. आजकाल ना अंडी खराब निघायचं खरंच खूप बघितलं आहे, कारण का आपण अशी फोडून जर आपण ऑमलेट वगैरे बनवायला घेतलं ना तर ती कळत नाही, पण बॉईल केल्यानंतर त्याच्यामध्ये अचानक असे काळे डाग वगैरे दिसतात, त्याच्यामुळे खरंच खायची इच्छा होत नाही मग अशी अंडी, आणि खाऊही नाही, ती सरळ सरळ फेकूनच द्यावी. आणि त्याच्यानंतर छान असं आपण इथे मी एका अंड्याचंच इथे बनवलेलं आहे, त्याच्यामुळे ते छान फ्राय केलं, त्याच्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकली आणि दोन ते तीन मिनटं पुन्हा मस्त असं कांदा टोमॅटो परतून घेतलं अंडी. आणि त्यानंतर ही मस्त अशी भाजी झाली आहे सुकी, जी भाकरी चपाती बाबा कशाही बाबा खाऊ शकता आणि खरंच खूप भन्नाट लागते ही भाजी.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. खरंच नाश्त्यासाठी खूप साधी सिम्पल रेसिपी आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.